श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सगळ्या इच्छा नक्की पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच मार्गशीर्ष महिना येणार आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे व्रत कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी, किती गुरुवार आहेत आणि या व्रताचे नियम काय आहेत याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण ऐकावा लागेल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि जर तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. बघा, हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार का करायचे असते, याचा लाभ नक्की काय असतो हे आधी आपण जाणून घेतल्याशिवाय आपल्याला समजणार नाही की हे व्रत कशासाठी करायचं. तर बघा, आपल्यावर लक्ष्मीची, आपल्या घरावर लक्ष्मीची कृपा व्हावी, आपला संसार सुखाचा व्हावा, तिने आपल्या घरात सतत वास करावा, आपल्या घरात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी आपल्याला हे गुरुवार करायचे असतात. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून आपल्याला हे व्रत सुरू करायचं असतं आणि शेवटच्या गुरुवारी याचं उद्यापन करायचं असतं. हा मार्गशीर्ष महिना नेमका आता कधी सुरू होतो तर बघा, एकोणीस नोव्हेंबरला वार आहे बुधवार आणि या दिवशी कार्तिक अमावस्या सुरू होणार आहे. ती सकाळी नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी ही अमावस्या सुरू होणार आहे. ती वीस नोव्हेंबरला गुरुवारी त्याची समाप्ती असणार आहे बारा वाजून सतरा मिनिटांनी आणि एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. तर बघा, पहिला गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार तो येतो सत्तावीस नोव्हेंबरला, दुसरा मार्गशीर्ष गुरुवार तो येतो चार डिसेंबरला, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार येतो तो अकरा डिसेंबरला आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवार येतो तो अठरा डिसेंबरला. या अठरा डिसेंबरच्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. म्हणजे पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबरला आपल्याला व्रत सुरू करायचं आहे आणि चौथ्या गुरुवारी, चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला अठरा डिस डिसेंबरला आपल्याला त्याचे उद्यापन करायचे आहे. आता व्रताचे नियम काय आहेत तर बघा, सकाळी लवकर उठायचं आहे. नऊ वाजता दहा वाजता उठून नंतर देवपूजा, नंतर ती पूजा मांडणी असं आपल्याला करायचं नाही. तर सकाळी लवकर उठायचं आहे, तुमची जी देवपूजा आहे ती करायची आहे. पूजा मांडणी तुम्हाला सकाळी जमत असेल तर तुम्हाला तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी जमत असेल तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. दिवसभर उपवास करायचा आहे. आता या उपवासाला तिखट अजिबात खायचं नाही. तुम्ही दूध, फळे किंवा राजगिऱ्याचे जे काही पदार्थ असतील, जे गोड असेल ते तुम्हाला खायचं आहे, तिखट काहीही खायचं नाही.
संध्याकाळी तुम्हाला गायीची सुद्धा पूजा करायची आहे. हे जे काही व्रताचे नियम आहेत हे तुम्हाला पाळायचे आहेत. बघा, उद्यापनाच्या दिवशी संध्याकाळी आरती पूजा करायची आहे. तुम्हाला सात सवासणी बोलवायच्या आहेत, त्यांना तुम्हाला जेवू घालायचं आहे, त्यांना एक फळ आणि व्रताचं पुस्तक द्यायचं आहे. तुम्हाला जर ओटी भरायची असतील त्यांची सात सवासणींची तर तुम्ही ओटीसुद्धा भरू शकता. आपल्याला या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापन म्हणजे खूप मोठं काही करायचं नाही. तुम्ही ज्या सात सवासणी बोलवणार आहात त्या सात सवासणींना तुम्हाला काहीतरी गोडाचा जेवण बनवायचं आहे आणि ते जेवण तुम्हाला त्यांना जेवू घालायचं आहे. आता बघा, पूजा मांडणी कशी करायची, तर ही पूजा मांडणी तुम्हाला स्वतःला करायची आहे. तुम्हाला देवीची स्थापना करताना तिचं तोंड पूर्वेकडं आणि उत्तरेकडं करायचं आहे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा जी आहे जिथं तुम्ही ती पूजा मांडणार आहात ती शेणाने सारवा किंवा फरशी असेल तर पाण्याने स्वच्छ पुसून घ्या. ज्या ठिकाणी तुम्ही देवीची स्थापना करणार आहात त्या जागी तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्याच्या भोवती तुम्हाला रांगोळी काढायची आहे. थोडं गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी तुम्हाला वर्तुळाकार पसरून ठेवायचा आहे. स्वच्छ घासलेला तांब्याचा एक तांब्या घ्यायचा आहे, तो पाण्याने पूर्ण भरून घ्या. त्यात एक सुपारी, एक नाणं, एक दुर्वा त्या पाण्यात ठेवा. पाच प्रकारच्या झाडांच्या पाच टहाळ्या किंवा पाच झाडांची प्रत्येकी पाच पाने कलशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. हळद कुंकवाची बोटे कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूनी लावून घ्यायची आहेत. तांदूळ किंवा गहू पसरलेल्या त्या चौरंगावर किंवा त्या पाटावर तुम्हाला हा कलश नीट ठेवायचा आहे. बघा, पुस्तकाच्या तुमच्याकडे जे व्रताचं पुस्तक आहे त्याच्या सुरुवातीला श्री महालक्ष्मीचे चित्र एका पुठ्ठ्यावर चिटकून घ्या. त्या चित्राची तसबीर तुम्हाला समोर ठेवायची आहे. अशा तऱ्हेने तुम्हाला कलशाला टेकवून ठेवायचं आहे. बघा, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः हा मंत्र तुम्हाला स्वतःच म्हणून आचमन करायचा आहे. पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असं म्हणून हातातलं पाणी तामणात सोडायचं आहे आणि नंतर देवीला स्नान घालायचं आहे. हळद कुंकू पुष्प वाहून देवीपुढे अगरबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे. धूप दीप दाखवून निरांजन ओवाळायचे आहे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल ती सफल होण्यासाठी देवीला विनंती सुद्धा करायची आहे. देवीच्या चौरंगासमोर एक पाट मांडून त्यावर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे आणि नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य सुद्धा वाचायचं आहे. वाचताना किंवा दुसऱ्यांकडून वाचून घेताना तुमचं मन एकाग्र असावं हे विसरू नका. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून या पोथीत या पोथीत छापलेले श्री महालक्ष्मीला उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले नमन अष्टकम म्हणावे. हे अष्टकम म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगा आणि ती देवीला सांगून मनोभावे विनंती करा आणि निरांजन आरती ओवाळून घ्या. रात्री श्री महालक्ष्मीची परत पूजा करा. एखादा गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्या आणि नंतर कुटुंबातील सर्वांनी जेवण करून घ्या. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यानंतर कलशातील टहाळ्या किंवा जी पाने आहेत ती वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवा. कलशातील पाणी झाडांमध्ये ओता. देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळद कुंकू वाहून नमस्कार करा. अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी व एकूण चार गुरुवार होईपर्यंत श्री महालक्ष्मीची पूजा करा. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून त्या मार्गशीर्ष महिन्यात तो शेवटचा गुरुवार येतो त्या गुरुवारपर्यंत तुम्हाला हे व्रत करायचे आहे. न चुकता दरवर्षी तुम्ही जर हे व्रत केलं तर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद सर्व नांदणार आहे. लक्ष्मी तुमच्या घरात सतत वास करणार आहे. श्री महालक श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितलं आहे की जो माझं व्रत नियम नित्यनेमाने करीन तो सदैव सुखी आणि समाधानी राहील. गुरुवार हा श्री दत्तगुरूंच्या भक्तांचा सुद्धा उपासनेचा वार आहे. त्यामुळे या वारी तुम्ही जी काही सेवा करणार आहात ती सेवा नक्कीच तुमची फलदायी ठरणार आहे. माता लक्ष्मी आणि दत्त महाराज तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होणार आहे. अशी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडणी आहे. या पूजा मांडणीमध्ये तुम्हाला काहीच खर्च नाही. अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. फक्त हे गुरुवार करताना मनामध्ये तितकी श्रद्धा आणि विश्वास असावा. मग तुम्ही ज्या इच्छेसाठी ही सेवा करत आहात ती तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.